मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला पण मी तो त्रास सहन केला कारण म्हणजे ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसतं लढायचं त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं पण मी त्याला उत्तर दिलं नाही पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं आणि माझं कुटुंब होतोच तो व्हायची वेळ आली याच्यामध्ये वरच्या लेवलवरनं माझ्याला नोटीस आल्या माझी सगळी मा कामं बंद पाडली आणि लय त्रास झाला बघा आजची ही, ही ही जी निवडणूक झाली कुठल्या मुद्द्यावरची निवडणूक नाही झाली कुठल्या भावनेवरची नाही झाली ही एक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक पुणेकरांनी हातामध्ये घेतली आणि हे घेत असताना कुठल्या जातीची कुठल्या धर्माची कुठली गणित होताना दिसत नाही हे सगळं आपण बघितलं आणि निवडणुकीत राहुल गांधींची सभा झाली उद्धव साहेबांच्या आजमधून झाल्या परत साहेबांच्या झाल्या आंबेडकरांच्या आंबेडकर साहेबांची झाली देवेंद्र फडणवीसांशी झाली साहेबांची झाली सगळ्यांचे मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर बऱ्यापैकी ह्या निवडणुकीवर सगळी चर्चा चालू आहे आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली कोणाच्याच एक विकासाच्या मुद्दा पुणेकरांनी भर दिलेला दिसतो या निवडणुकीवर कुणी विकास केला कुणी केला नाही हा आता मतपेटीत पण झाला आहे आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेते असं मला वाटतं आणि पुणेकर सुद्धा आहेत आणि तसं कोणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही पण वैयक्तिक माझ्यावर जास्ती आलं त्याला है ना पण मी समजू शकतो निवडणूक हे सगळं घडतं पण मी ते बी स्वीकारलं कारण शेवटी ते माझ्या परिवारवरच आली सगळी निवडणूक आणि इतकं प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला पण मी तो त्रास सहन केला कारण म्हटलं निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी खचून जायचं नसतं लढायचं त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला नाही मोठा त्रास झाला आणि काही नसताना त्याचे मी नंतर उत्तरं देईल पण मी त्याला उत्तरं दिली उत्तर नाही पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं आणि माझं कुटुंब उद्वस्तव व्हायची वेळ आली ह्याच्यामध्ये आणि हे कुटुंब उद्वस्त होत असताना जे काही लोकांनी केले ते तुम्हाला मला थोड्या दिवसात कळेल पण मोठा प्रचंड त्रास झाला पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही पण मला वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणूक लढवल्या पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलो नाही पण माझं आर्थिक मोठं नुकसान ह्या निवडणुकीत झालं पण होत्या मला काय मी काय घेऊन आलो नव्हतं आणि काय घेऊन जाणार नाही माझ्या घरी काय साहेब नृदेव जन्माला आलं त्यांच्या घरात किंवा विखे पाटलांच्या घरी जन्माला आलो मी काय गमवायला आलो नाही जे आलं ते मी मिळवायला आलो आणि तुम्हाला हळूहळू करून कसं माझं नुकसान झालं मी आता ह्याच्यामध्ये बोलणार नाही पण वैयक्तिक माझ्यावर जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्याला नोटीस आल्या माझी सगळी कामं बंद पाडली आणि त्रास झाला हे आज मी कालपर्यंत नाही बोललो पण आज आता तुम्ही सगळ्यांनी बोलले मोकळा लागला गप्प आहेत पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजे आणि हे करत असताना मी माझा जो काय आरसा आहे तो मी समाजापुढे आणेन ज्यांनी केलं त्यांच्या पुढे आणेन आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिल्याचे काय आता मतपीठित आहेत जो काही निर्णय येणार आहे तुम्ही आनंदाने स्वीकारणार शेवटी माझी दहावी निवडणूक आहे मी विजयवी बघितला आणि पराजय बी बघितला त्यामुळं मला हा जे हार जी त्याचा मला विषय नाही पण नंतर माझ्या असं लक्षात आहे की आपण आयुष्यात तरी निवडणुका लढवल्या तर कोणाच्या वैयक्तिक घरावर जायचं नाही हे मी ठरवलं की त्याचं नुकसान होईल किंवा आपल्यामुळं त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका दोन दिवसाच्या निवडणुकीमुळं समोर त्याचं घर जळताना बघणार नाही मी अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्या समोर आली आणि ती मी त्यांना बी आनंदाने स्वीकारले पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्यात बोलणार नाही